नमस्कार, मी अशोक काळकुटे, लढा न्यूजमध्ये आपला सर्वांचं स्वागत. आमदार सुरेश धस आणि मंत्री धनंजय मुंडे यांच्या भेटीनंतर राज्यभरात मोठ्या प्रमाणात चर्चांना उधाण आल्याचं आपण पाहिलं. मात्र आमदार सुरेश धस यांच्याबाबत आता चर्चा सुरू झाली आहे. मराठा समाजामध्ये किंवा संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये जे लढा देत आहेत त्यांच्यामध्ये दोन गट पडलेत का, फूट पडले का, अशी सुद्धा चर्चा आहे. आणि सुरेश धसांसाठी असा सवाल आहे की सुरेश धसांना त्यांच्या वरिष्ठ नेत्यांकडून आदेश होता का की मंत्री धनंजय मुंडेंच्या भेटीसाठी जावं, आणि जर तसा आदेश होता तर ते आमदार सुरेश धस मान्य करू शकतील का, हा देखील प्रश्न आहे. मात्र सुरेश धसांनी एक स्टेटमेंट केलं होतं, ते नेमकं काय स्टेटमेंट होतं ते सुद्धा तुम्हालाही ऐकू घालतो. आणि माझ्यासोबत मस्साजोग या ठिकाणचे सर्व गावकरी आहेत, यांच्यासाठी सुद्धा माहितीसाठी ते स्टेटमेंट आपण ऐकणार आहोत.
मला त्यांनी जेवायला बोलवलं होतं, मी तिथे गेलतो. नंतर धनंजय मुंडे साहेब पाठीमागून आले आणि बावनकुळे साहेब एवढंच म्हणाले की तुमच्यात मनभेद आहेत का मतभेद आहेत. तर आम्ही म्हणलं संतोष देशमुखच्या प्रकरणाच्या बाबतीत बैठक आहे का? ते म्हणले काही मिटेल का? मी म्हणलं मिटणार नाही, संपलं विषय.
थेट धनंजय मुंडे यांच्या भेटीनंतर आमदार सुरेश धसांना त्या ठिकाणी असं विचारलं गेलं की संतोष देशमुख खून प्रकरणामध्ये काही मिटेल का, म्हणजे थेट हे संपूर्ण प्रकरण मिटवण्यासाठी बैठक लावली गेली होती का, असा सुद्धा प्रश्न उपस्थित होतोय. आणि दुसरीकडे काही दिवसांपूर्वी अशी चर्चा सुरू झालेली होती की जरांगे पाटलांची जी क्रेज आहे ती कमी करण्यासाठी आणि मराठा समाजामध्ये दोन गट पाडण्यासाठी आमदार सुरेश धसांना पुढं केलं गेलंय आणि यासाठीचाच हा डाव खेळला गेला का, हा सुद्धा सवाल आहे. माझ्यासोबत गावकरी आहेत, त्यांना आपण हे सर्व प्रश्न विचारणार आहोत. काय सांगाल, सुरेश धस आणि मंत्री धनंजय मुंडे यांच्या भेटीकडे तुम्ही कसं बघताय?
सुरेश धस आणि धनंजय मुंडे यांची भेट बावनकुळे साहेबांना घडवून आणली असं ऐकण्यात आले. मग बावनकुळे साहेबांना धनंजय मुंडे यांच्यावर घोटाळ्याचे आरोप होत असताना त्यांचा राजीनामा घ्यायच्या ऐवजी तर त्यांच्यावर पांघरून घालण्याचे प्रयत्न बावनकुळे साहेब करतात का, असा आमच्या मनात शंका यायला लागली आता.
मग सुरेश धसांची भेट झाल्याच्या नंतर अनेक ठिकाणाहून आरोप होत आहेत आणि खून प्रकरणामध्ये आता न्याय मिळणार नाही अशा प्रकारच्याही चर्चा आहेत आणि जर असं काही झालं तर त्याला सुरेश धस हे जबाबदार असतील असंही बोललं जात आहे. सुरेश धस हे मॅनेज झालेत अशाही चर्चा आहेत. तुम्हाला काय वाटतं?
मी काल बोललो होतो TV9वर, धनंजय मुंडे हे न्यायाधीश नाही आहे किंवा तो आम्हाला न्याय देणारा माणूस नाही आहे. त्यांची भेट घेतली, त्यांना वरून दबाव असेल पक्षाचा धस साहेबांना, किंवा त्यांना आदेश पाळायचे सांगितलं असेल, त्यांचं काम आहे पक्षाचे आदेश पाळायचे.
काल त्यांच्या पक्षानं त्यांना सांगितलंय की बाबा माझ्यावर आरोप झाले होते की मी राजीनामा दिला होता, ह्याच्यानं ओळखून जावं मंत्री साहेबांना की बाबा आपल्याला संकेत आलेत, आपण स्वतः राजीनामा द्यावा.
तुम्ही कसं बघता या संपूर्ण प्रकरणामध्ये? आता सुरेश धसांनी आणि मंत्री मुंडेंनी भेट घेतली, यामध्ये थेट चर्चा झाली असं स्वतः सुरेश धसांनी सांगितलं की हे प्रकरणामध्ये काही मिटेल का, म्हणजे याचा तुम्ही याकडे तुम्ही कसं बघता या सगळ्या गोष्टीकडे?
तुम्ही मीडियाचं काम करताय, त्याच्यावरूनच मी बोलतो. मीडियाच्या मार्फतच आम्हाला माहिती मिळालेली. धस सर्वांना धनंजय मुंडेची भेट घेण्यासाठी बावनकुळे साहेबांनी घेऊन गेले. बावनकुळे साहेब ज्यावेळेस त्यांना घेऊन गेले, धस साहेबांना माहीत नव्हतं की आपली भेट धनंजय मुंडेची होणार आहे. म्हणजे मराठ्याचं एक नेतृत्व कुठं तयार व्हायला लागलं महाराष्ट्रामध्ये, त्याला कुठेतरी संपवायचा प्रयत्न बावनकुळे साहेब करतात काय असं मला संशय निर्माण व्हायला. पक्षांतर्गत संपवायला लागलेत का महाराष्ट्रातून मराठ्याचं नेतृत्व संपवायचं हे काय ह्याच्यातून काय कळायला मार्ग नाहीये. धनंजय मुंडेची भेट कशासाठी घ्यायची होती, काय कारण होतं, त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप होते जे डिझॉल्व्ह करायचे होते का मस्साजोगच्या प्रकरणात डिझॉल्व्ह करायचं होतं. धस अण्णांनी मस्साजोग प्रकरणामध्ये पूर्ण वेळ दिलेला आहे. मस्साजोग प्रकरण तडीस न्यायचं काम धस अण्णांनी केलेले, त्यामुळे मस्साजोगचे संपूर्ण ग्रामस्थ धस अण्णाच्या पाठीशी ठामपणे आहेत. त्यांनी त्यांच्या मनामध्ये कसल्याही प्रकारचे संकोच बाळगू नये अण्णांनी, आणि आजही नाही, इथून पुढेही आम्ही अण्णाच्या पाठीशी ठामपणे राहू.
माझा असाच प्रश्न आहे की सुरेश धसांनी स्पष्ट सांगितलंय की त्या ठिकाणी असं विचारलं गेलं की संतोष देशमुख खून प्रकरणामध्ये काही मिटेल, याकडे तुम्ही कसं बघता गावकरी म्हणून?
बघा, आम्हाला पूर्ण विश्वास आहे अण्णा त्यात कॉम्प्रोमाइज करणारच नाही. आणि बावनकुळे साहेबांना नेमकं काय सिद्ध करायचंय ह्या मस्साजोगच्या मर्डर केसमध्ये धनंजय मुंडेंना सेफ बाहेर काढायचं का धनंजय मुंडेचे जे का हस्तक आहेत त्यांना सेफ बाहेर काढायचंय आणि आमचे मराठीच्या माणसाची माती करायची काय, हे ह्याच्यातून सिद्ध होतंय. बावनकुळे साहेबाला मला जर स्पष्ट म्हणणं आहे किंवा माझ्या गावातल्या माझ्याबरोबर जे आहेत तेवढ्या सगळ्या लोकांचं स्पष्ट म्हणणं आहे की बावनकुळे साहेबाला बहुतेक करून मराठीचा महाराष्ट्रातून मराठीचं पानिपत करण्याचा विषय चालतोय.
माझा असा प्रश्न आहे, सुरेश धसांनी असं स्पष्ट सांगितलं, मग त्यावर तुम्हाला असं वाटतं का की हे प्रकरण का मिटवण्यासाठीच्या थेट बैठका घेतल्या जातात, याकडे तुम्ही कसं बघता?
बावनकुळे सारख्या माणसाने मिटवायची भूमिका घेतो ह्याच्यावरून समजायचं की महाराष्ट्रानं काय संदेश घ्यायचा. एवढं क्रूरपणाने हत्या झालेली, त्यांना काही घेणं देणं नाही, फक्त मिटवायचंय की ह्याच्यामध्ये कोणीतरी इन्व्हॉल्व आहे, कोणीतरी मोठा माणूस आहे, तिथवर पोचू नाहीत. म्हणजे एवढे मोठे माणसं ह्याच्यामध्ये आहेत आणि एवढे क्रूरपणाने हत्या करून बी तेवढा मोठा माणूस मिटवायचा विषय घेतो म्हणजे महाराष्ट्रासाठी खरंच वाईट गोष्ट आहे.
वाईट गोष्ट असं म्हणतायत मनोज जरांगे पाटील आणि आमदार सुरेश धस या दोघांमध्ये आता आपल्याला वाद पाहायला मिळतोय आणि तो वाद लावला जाईल अशी शक्यता यापूर्वी सुद्धा वर्तवली जात होती. मग आता जर अशा पद्धतीने डिवाइड झाले लोक तर न्याय मिळेल?
नाही ना, न्याय भेटणार नाही ना. एकतर बावनकुळे साहेबांनी पहिली गोष्ट चूक केली. एकतर ते प्रदेश अध्यक्ष नेमकं कोणच्या प्रदेश तेच कळना गेलं त्यांना. बहुतेक उत्तर प्रदेश बाहेरल्या प्रदेशचं त्यांना एखादं पद द्यायला पाहिजे, कारण ते महाराष्ट्रातल्या पदाच्या लायकीचे नाही आहेत. कारण हे नेतृत्व सुरेश अण्णांनी अधिवेशनमध्ये अजून जर 5-10 मिनिट बोलले असते माणसं रडले असते. कारण सुरेश अण्णांनी अख्ख्या महाराष्ट्राला दाखवून दिले की हा प्रकार कशातनं घडला आणि कशी क्रूर हत्या केली आहे. आणि त्याला पाठबळ करण्यासाठी जर सुरेश अण्णाला बोलवत असतील आणि आधीच त्यांना बोलवून घेत असतील ते चुकीचं आहे ना. आधी त्यांना कन्फर्म सांगायला पाहिजे तर असं असं आहे म्हणून. आज जो महाराष्ट्र सुरेश अण्णाला काही लोक थोडे वाईट बोलतात, पण आम्हाला आज बी मस्साजोगकरांना विश्वास आहे की सुरेश अण्णा हे वाईट नाही आहे आणि ते मॅनेज होऊ शकत. आमचं गावच मॅनेज होत नाही तर सुरेश अण्णा तरी मॅनेज कसं होतील? त्याच्यामुळं मनोज दादा, आता मनोज दादा हे आमचं दैवतच आहे, एक मराठ्यांचं मोठं दैवत आहे. आणि मनोज दादा आहेत म्हणून आज सध्या आम्ही इथं आहेत. कारण बीडचा बिहार जे यांनी केलेलं आहे, कुणी केलेलं आहे, हे सगळे आका हे जे म्हणतात ना त्यांनी टोटल बीडचा बिहार केलेला आहे आणि ते 100% खरं आहे. आणि वैयक्तिक राष्ट्रवादीकडं नैतिकता नाही आहेच. नैतिकता असती तर आत्तापर्यंत त्यांचा राजीनामा मागच झालेला असता. कारण हार्वेस्टर घोटाळा, पुन्हा आपलं काय म्हणते ते पीक विमा, पुन्हा ते फवारणीचं सगळं यांनीच केलेलं आहे ना. आणि पुन्हा महादेव मुंडे प्रकरण 16 महिने झाले एक बी आरोपी अटक नाही. हे कुठं झालं? परळी मतदारसंघातच झालेलं आहे ना. मग पालकमंत्री या नात्याने त्यांनी काय केलेलं आहे? कारण बीडचा बिहार हा धनंजय मुंडे यांनीच केलेला आहे. आणि वैयक्तिक त्यांनी नैतिकता असेल तर राजीनामा द्यावा नसता का? मी तर पहिलंच अजित पवार पक्षाकडे नैतिकता नाही आहे.
तुम्हाला आता असं वाटतंय का की या सर्व प्रकरणामध्ये जे लोक न्याय मागण्यासाठी येत होते त्यांच्यामध्ये आता मनभेद झाले आहेत किंवा दोन वेगवेगळ्या पद्धतीने आता मार्गाने लोक जात आहेत, मग हे जर असं झालं तर न्याय मिळेल का?
बघा, न्याय तर मिळणारच आहे, पूर्ण पुरावे आपल्या संदर्भात आपल्या बाजूने आहेत. या गोष्टी अशा नाहीत की मनभेद झालेले असतील, मतभेद कुणाचे नाही आहेत. सर्व एकत्र समाज, आजही मराठा समाज पूर्णपणे एकत्र आहे आमच्या पाठीशी, पूर्ण महाराष्ट्र आमच्या पाठीशी. रोज आमच्या दैनंदिन संपर्कामध्ये येणारी संख्या भरपूर आहे. रोज येतात, भेट घेतात, सांगतात, जातात. आज एकही माणूस आम्हाला सोडून गेलेला नाही आणि जाणारही नाही याची आम्हाला शाश्वती आहे. दुसरी गोष्ट सांगायची म्हणजे बावनकुळे साहेबांनी जे वापरलेले शब्द आहेत की दोन जातीमध्ये ते निर्माण होऊ नये म्हणून आम्ही त्यांची समेट घडवून आणण्याचा प्रयत्न केला. आजही तुम्हाला सांगतो, मस्साजोग गावातला 26 जानेवारीचा झेंडा फडकण्यासाठी वंजारी समाजाचा माणूस जो की बालकाश्रम चालवतो त्या माणसाच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. त्या गावामध्ये कुठल्याही प्रकारे जातीभेद नाही आहे आणि त्यांना आम्हाला जातीभेदावर बोलायची गरज नाही. बावनकुळे साहेब दिशाभूल करतायत आणि जाणीवपूर्वक सुरेश अण्णा धस यांना टार्गेट करण्यासाठी आणि दोन मराठा समाजाच्या पुढाऱ्यामध्ये मतभेद निर्माण व्हावेत ही भूमिका त्यांची आहे असं आम्हाला स्पष्ट दिसतंय.
तुम्हाला असं वाटतंय का की बावनकुळे यांच्या किंवा वरिष्ठ भाजपच्या नेत्यांच्या आदेशावरूनच सुरेश धस भेटीसाठी गेले असावेत?
पर्याय नाही ना, भाजपमधले आमदार आहेत ते आणि भाजपचे प्रदेशाध्यक्षांना बोलवलंय म्हणल्यानंतर कुणालाही आता आपण जरी सर्व समाजामध्ये एखादा आमच्या गावातला आमचा सरपंच सांगत असेल तर आपल्याला जायचं तिथं म्हणलं तर आम्हाला जावं लागेल. ग्रामपंचायत सभासद आहेत त्यांना जावंच लागेल, तिथं मिटिंग बोलवली म्हणलं कोणीही सभासद असेल. शेवटी अण्णा आमदार आहेत, अण्णा काही मंत्री नाहीत. मंत्री महसूल मंत्री बावनकुळे साहेब, बावनकुळे साहेब महसूल मंत्री असताना प्रदेशाध्यक्ष आहेत. प्रदेशाध्यक्ष महसूल मंत्री यांना जर बोलवलं तर त्या ठिकाणी जावंच लागेल ना अण्णाला. पक्षामध्ये काम करायचं म्हणलं तर पक्षाचे अध्यक्षाचं आदेश मान्यच करायला लागतील.
माझा शेवटचा प्रश्न असा आहे की हे सगळं घडल्याच्या नंतर सुरेश धस यांचा तुमच्यासोबत किंवा देशमुख कुटुंबियांसोबत काही संवाद झाला का, संपर्क झाला का आणि काय बोलणं झालं असं?
आजपर्यंत काय आमचा काही संवाद झाला नाही, संपर्क झाला नाही. ही घटना घडल्यापासून पुण्यात किंवा मुंबईमध्ये ते जाऊन भेटले कुठं तर त्या धनंजय मुंडेंना त्यांना बावनकुळे साहेबांनी घेऊन गेले तिथं. अद्यापर्यंत अण्णाचा आमचा फोन झाला नाही किंवा अण्णा इथं आले नाहीत किंवा आम्ही अण्णाकडे गेलो नाहीत. परंतु आम्हाला जशी माहिती मिळाली, मीडिया मार्फतच माहिती मिळाली. एक तर खोटं बोलले बावनकुळे साहेब की 4.5 तास आम्ही गप्पा मारत बसलो, ही चुकीची बात केली त्यांना. दुसरी गोष्ट, ते 15 ते 20 मिनिटं किंवा अर्धा तास बोलले असतील, मग ते एवढं खोटं बोलण्याचं, मीडियासमोर खोटं बोलण्याचं कारण काय? समाजामध्ये फूट पाडण्याचा उद्देश त्यांचा. मग ही जाती जातीत भेद निर्माण करणार हे कोण?
नक्कीच हे सर्व जे गावकरी आता माझ्यासोबत होते, मस्साजोग या ठिकाणचे सर्व गावकरी आहेत, यांची भूमिका जी आहे ती अतिशय महत्त्वाची आहे, कारण यांच्या भूमिकेकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे. एकीकडे सुरेश धसांवरती जरी आरोप होत असले तरी मात्र दुसऱ्या बाजूला मस्साजोग या ठिकाणच्या गावकऱ्यांचा पूर्णपणे सुरेश धसांवरती विश्वास असल्याचं पाहायला मिळत आहे आणि शेवटपर्यंत सुरेश धसांसोबत आम्ही राहू आणि ते सुद्धा या प्रकरणातून बाहेर पडणार नाहीत किंवा यामध्ये कुठल्याही प्रकारचं मॅनेजमेंट करणार नाहीत अशा प्रकारचा गावकऱ्यांचा विश्वास आहे. मात्र आता असे प्रश्न उपस्थित झालेले आहेत की या संपूर्ण प्रकरणामध्ये लढाई देणाऱ्या लोकांमध्ये दोन गट पडलेत का? बावनकुळे असतील किंवा भाजपच्या काही लोकांकडून सुरेश धसांना डॅमेज करण्यासाठीचा प्रयत्न हा यशस्वी झालेला आहे का? आणि थेट संतोष देशमुख खून प्रकरण मॅनेज करण्यासाठीच्या बैठका किंवा आता हे प्रयत्न थेटपणे सुरू झालेत का?